12वी बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल न वापरण्याचा करिअर कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा निर्धार. खोपोली शहरातच नव्हे तर युवा वर्गात मोबाईल वापरण्याचे फॅड दिवसेंदिवस वाढत चाललेले असल्याने अभ्यासावर परिणाम होतोच, त्याच सोबतच अनावश्यक आणि गैरप्रकार वाढू लागल्याने खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या शीतल राऊत यांनी काही दिवसांपूर्वी युवा वर्गाला मोबाईलचा गैरवापर टाळण्यासंबंधी आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत खोपोलीतील करिअर कोचिंग क्लासेसच्या 12वीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी यंदाची बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल फोन न वापरण्याचा निर्धार केलाय. खोपोली पोलीस स्टेशनमध्ये आज छोटेखानी कार्यक्रमात निरीक्षक आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांनी आपापले मोबाईल करिअर कोचिंग क्लासेसचे संचालक डॉक्टर मुफद्दल शाखीर यांच्याकडे जमा केले. येणाऱ्या काही दिवसातच याहूनही अधिक संख्येने विद्यार्थी या आवाहनास प्रतिसाद देतील असा विश्वासही व्यक्त केला गेलाय. खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या निर्णयाचं स्वागत करीत सर्व विद्यार्थी वर्गाला शुभेच्छा दिल्या असून अशा निर्धाराने त्यांच्या अभ्यासाकडे जास्त लक्ष केंद्रित होऊन त्याचा परिणाम चांगल्या उत्तम रिझल्टवर होईल असा आशावाद व्यक्त केलाय. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरांबळे आणि पोलीस कर्मचारी प्रसाद पाटील यांच्या समवेत हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर हे देखील उपस्थित होते. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.